Hey guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईज, माझा नाश्ता झाला आहे. नाश्त्यामध्ये बिर्याणी होती, रात्रीची बिर्याणी होती, तीच गरम केली आणि तीच खाल्ली. आणि स्वयंपाक पण बनवला, मुगाची डाळ बनवली आणि भात बनवला आहे मी. सो गाईज, आता मी निघतो. चला निघतो लवकरात लवकर, मला वेळ होत आहे. आज आहे मंडे, आज ट्रॅफिक राहणार, सो लवकरात लवकर निघावं लागेल गाईज. चला निघूया. I card पण घातला आहे. चलो गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी. 9:30चं ऑफिस असते माझं, 9:15ला पोहोचलो आहे. 10-5 मिनटं तर वरे जावंच लागतं. बॅग वगैरे ठेवापर्यंत, मग वॉशरूमला जावापर्यंत अजून 5 मिनटं, 5 मिनटं ब्लॉगिंग करायचं. सो गाईज, मी पप्पांना सांगितलं की पोहोचलो म्हणून. सो आता मी अंदर जातो, माझं काम करतो, तर जे काही काम आहे ते. आणि आज आहे मंडे गाईज, ट्रॅफिक होती बट लवकर आलो मी. चला गाईज, पप्पांना सांगितलं मी की पोहोचलो म्हणून. सो पप्पांना सांगितलं टी ब्रेकमध्ये फोन करतो म्हणून. सो गाईज, तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो. चला जातो मी. गाईज, नाश्ता केला आता मी, टी ब्रेक झाला होता. आणि रोहित बघा, रोहित ने हेअर कट किया भाई, मस्त किया हेअर कट. बिजनेस हो रहा है कि नहीं? मेरा भी थोड़ा थोड़ा हो रहा है, देखते अभी इस मंथ में होता कि नहीं, बट हो जाएगा. आना वेट 5 मिनट,
टाइम हो रहा है,
साथ में ही तो है, किधर टाइम हो रहा है? हाँ इधर 5 मिनट. तर गाईज, टी ब्रेक झाला आहे, काही नाही, 5 मिनटं बसतो, परत आता अंदर. क्या बोलता रोहित भाई?
बोलो भाई.
गाँव नहीं गया इतना में तू? पटना नहीं गया?
बेगूसराय.
गाईस गाईस बघा आमच्या प्रोसेसमधला कुमार दाखवतो तुम्हाला. ए कुमार हाय, छोटू दादा. चला गाईस, आम्ही जातो, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. थांब कुमार.
1 मिलियन झाले, काय झालं ते?
काय?
युट्यूबला.
यूट्यूबला कोण बोललं?
काहीतरी झालं ना ते काहीतरी सॅलरी चालू झाली काय?
अच्छा, यूट्यूब इन्कम
किती झाले?
सो गाईज, मला लंच ब्रेक झाला आहे, मी जेवण करायला आलो आहे आणि आज मी डाळ बनवली आहे, मुंगाची डाळ. बघतो कशी झाली, बघू दे. माहिती नाही कशी बनली असेल. मस्त बनली. जेवण करतो गाईज.
तर गाईज, माझं जेवण झालं आहे. सो मी आता जातो, आता परत माझं काम करतो. फोर्थ फ्लोअरला आहे आता मी. आणि गाईज, सॅटर्डे नाही, शुक्रवारी मी काय बनवलं होतं? खिचडी बनवली होती. खिचडी की काहीतरी डाळ बनवली होती. त्या दिवशीची डाळ जमली नव्हती, आज डाळ जमली होती, फक्त मीठ कमी होतं. त्या दिवशीमध्ये पण मीठ कमी होतं. काय माहिती 2-3 दिवसामध्ये का बरं भाज्या जमत नाही, मला कळत नाही. आता बरोबर ध्यान द्यावं लागेल. बरोबर तर ध्यान देतच आहे. सो मला I don't know, मला माहिती नाही. सो मी ट्राय करेन अजून, आज रात्री बनवावं लागेल परत मला स्वयंपाक. तर मित्रांनो, मी माझं परत मी जातो आता अंदर, माझं काम करतो. मला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. चला, 7:30 वाजता भेटतो. ऑफिस झालं आहे, 7:30 वाजले आहे. सो आता मी घरी जातो गाईस. चला निघतो, मी लिफ्टमध्ये होतो. चला गाईस, निघतो. हे गाईस, मला खूप भूक लागली होती, तर मी आईस्क्रीम घेतली आहे. खाता आता आईस्क्रीम. ॲक्च्युली पहिले पेट्रोल भरलं इकडं, पेट्रोल पंपच्या तिथंच आहे. गाईस, घरी आलो आहे आणि स्वयंपाक केला आहे. स्वयंपाकमध्ये काहीच नाही, बेसन बनवलं आहे फक्त, राईस होता टिफिनमध्ये. सो बघा, मी बेसन बनवलं आहे आणि राईस होता टिफिनमध्ये. तर मी आता जेवण करतो गाईस. तर गाईस, माझं जेवण झालं आहे. सो आता मी भांडे घासत आहे. मॉर्निंगचे भांडे घासलेच नाही मी. ॲक्च्युली काय झालं होतं, पाणी गेलं होतं, संपलं होतं, सो त्यामुळे. सो आता एवढे भांडे आहे, आता एवढे भांडे घासावं लागेल. तेच गाईस, तर जेवण झालं, बेसन बनवलं होतं, मस्त पोट भरून बेसन खाल्लं. तर काही नाही, भांडे घासतो गाईस, अजून काही नाही. तुम्हाला कळत नाही गाईस, आता तुम्हाला काय ब्लॉगमध्ये काय दाखवू. सध्या रुटीन हेच चालू आहे. आता एप्रिल महिन्यामध्ये फिरायला गेलो होतो, तर लय काही गोष्टी दाखवल्या तुम्हाला. तर नवीन नवीन लोकेशन होतो, सो त्यामुळे. आता इथं तर काहीच नाही, 9 to 6 जॉबचं असंच असते गाईस. तर काय करू, मला फोन पण अलाउड नाही. मला फोन अलाउड राहिला असता ना, अजून खूप काही दाखवलं असते, अंदरच्या गोष्टी, अंदरच्या मजा मस्ती, आम्ही काम कसं करतो, काय करतो, ते सगळं दाखवलं असतं तुम्हाला. काय करू गाईस, फोन अलाउड नाही, सो त्यामुळे सॉरी. जाऊ दे, मी भांडे घासतो गाईस, आता झोपतो थोड्या वेळाने मी. आज सोमवार होता गाईस आणि सोमवारचा दिवस असा गेला. 9 to 6 माझा तसाच जातो दिवस, अजून काही नाही. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या मित्रांनो, करा तुमचं प्रेम असंच राहू द्या. ओके, चला गाईस, आराम करा तुम्ही पण, मी पण आराम करतो. काळजी घ्या स्वतःची.
जोपर्यंत रायपप्पा येत नाही तोपर्यंत मलाच काम करावं लागेल. ताई येत नाही, पण काय हरकत नाही. मला एकट्याची आदत आहे. मी जेव्हा मी कामाला जायचो ना कॅटरिंगच्या, तो मी एकटाच राहायचो ना तिथं पण. बरं, एवढ्या दिवस आता एकटं राहणं म्हणजे तर काय सांगायचं. चला काही काळजी घ्या तुम्ही. Good night.